नमस्कार मंडळी, आज आपण झणझणीत मिसळ तयार करणार आहोत. मिसळ कशी तयार करायची या संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिसळ तयार करण्यासाठी आपल्याला मटकी लागणार आहे. मोड आलेल्या मटकीचा वापर आपण मिसळ तयार करण्यासाठी करणार आहोत. आता मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली मटकी काढून घ्यायची आहे आणि लागेल तेवढं पाणी घेऊन आपण मटकी चांगल्या प्रकारे उकडून घेणार आहोत. मटकी मी एक दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं पाणी काढून पूर्ण दिवसभर तशीच ठेवली होती, त्यामुळे तिला अशा प्रकारे मोड आलेले आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन आपण मटकी उकडून घेणार आहोत. मिसळ तयार करताना आपल्याला ग्रेव्हीसाठी साहित्य लागणार आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण मिसळ तयार करायला सुरुवात करूया. इथे मी कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचे राई टाकायची आहे. राई छान तडतडल्यानंतर आपण एक चमचे जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकून झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुमची फोडणी जेवढी खमंग असेल तेवढी मिसळला छान चव येते. कांदा लवकर शिजण्यासाठी तुम्ही मिठाचा वापर सुद्धा करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा शिजत आलेला आहे. याच्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट टाकायची आहे, ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे तुम्ही झाकण सुद्धा देऊ शकता. आता तुम्ही बघू शकता आपली मटकी छान उकडलेली आहे.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिसळ तयार करताना मूग आणि मटकीचा वापरसुद्धा करू शकता. टोमॅटो शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेणार आहोत. काश्मीरी पावडर, घरगुती आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला, धणे पावडर, सोप पावडर आणि मिसळ मसाल्याचा वापर इथे मी केलेला आहे. सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही मिसळ मसाल्याचा वापर करू शकता. आता आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे आणि ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायची आहे. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मी सुहाना मिसळ मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडच्या मिसळ मसाल्याचा वापर करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला दोन चमचे वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण कसं तयार करायचं याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तेवढं पाणी टाकून आपण वाटण शिजवून घेणार आहोत. झाकण देऊन दहा मिनिटं वाटण आपण शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. वाटण शिजलेलं आहे आणि ग्रेव्हीला छान कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण उकडलेली मटकी टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला पावभाजी जास्त आवडते की मिसळ, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. झटपट मिसळ बनवताना तुम्ही कुकरचा वापर करू शकता. सर्व मटकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालेली आहे. कांदा भजीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता.
जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे मी आपण मटकी उकडलेल्या पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. आता आपण ग्रेव्हीला छान उकळी येईपर्यंत वाट पाहणार आहोत. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. दोन मिनिटं झाकण देऊन आपण ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान कलर आलेला आहे आणि मस्त तरीसुद्धा आलेली आहे.
आता आपली झणझणीत मिसळ रेडी झालेली आहे. चला तर मग आता आपण ताटामध्ये मिसळ सर्व करूया. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.